तुपाचं तेलाचं निरंजन लावू शकतो.
ओके.
हे आपल्याकडे शंभरपासून सुरुवात आहे.
ओके.
असं दोनचं हळदी कुंकू आहे जसं आपल्याला. आणि मेन प्लस आपल्याकडे अजून मार्केटला तो आलेला नाही हा चंबू दिवा, हा अठरा ते एकोणीस तास राहतो.
ओके. कुठला बोलला तुम्ही हा?
असं हँगिंगचे वगैरे आहे, जसं तुम्हाला हँगिंग पाहिजे असेल, एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो.
ओके.
किती हीट झालं तरी तडकत नाही, वितळत नाही. तर आपल्याकडे सहा तासापासनं ते आपल्याकडे छत्तीस तासापर्यंत दिवेत कंटिन्यू तेलावर चालणारे. आपल्याकडे पूजासाठी असे काही प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण दहा पीस येतात. जसं तामण आहे घरामध्ये, गणपतीमध्ये आपल्याला दोन साईडला समय आपण लावतो तर आपल्याला दिवा विझतो, पाची लावायला जमत नाही, तर आपल्याकडे अशी समईचं डोम वगैरे पण बनवून, तर काही डेकोरेशन म्हणून करायचं असेल ना, तसं आम्ही डेकोरेशनसाठी म्हणायला गेले ना तसं तीन असं गणपतीच्या असं साईडने दोन, ह्याच्यामध्ये चार पीस येतात.
हो बरोबर. हो.
डिश येते, दिवा येतो, साईडची काच येते आणि वरची वाटी येते.
हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये पाणी, खाली दिवा लावायचा तेलाचा, वरती पाणी घालायचं आणि चार थेंब आरोमा ऑइलचे टाकायचं. जसं जसं पाणी गरम होणार तसा फ्रेग्रन्स रूममध्ये पसरतो. आता मी तुम्हाला दाखवते इथे, हे बघा, जसं डिस्टन्स ठेवणार तसं तसं मोठं दिसणार, हा साईज मोठे होणार.
ओके, तसं ते साईज मोठी होत जाणार.
आता मोस्टली आपण वन साईडच बघितलेले आहेत गणपती.
हां बरोबर.
हे double face, two face कारमध्ये लावल्यानंतर तसं आहे.
okay, to फेसमध्ये.
शुवा गाडी आहे गिफ्टिंगसाठी म्हटलं तर.
अरे वा.
तर तुम्ही टेन पर्सेंट आपले टेन वस्तू घ्या, दहा वस्तू कुठल्या घेतल्या त्याच्यावर आपण टेन पर्सेंट डिस्काउंट देतो.
हम्म. ओके. डिस नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर गेल्या वेळेला आपण होम्स अँड किचन बाजार या ठिकाणी गेलेलो, त्या ठिकाणी आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवली. त्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिलात, खूप प्रेम दिलात. त्या व्हिडिओचे आपले वन मिलियन व्ह्यूज गेले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर आज आपण पुन्हा आलेलो आहोत ठाणा पश्चिमेला, Thane पश्चिमेला मंगलमूर्ती Collection या ठिकाणी आलो आहोत आणि यांच्याकडे बोरोसिल काचेपासून बनवलेल्या आकर्षक वस्तू मिळतात.
बेस्ट.
ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. आणि त्यासोबतच आपण आज काय अजून करणार आहोत इकडे, तर त्याचे त्यासोबतच आपण या ठिकाणी या वस्तू किती रुपयापासून सुरुवात होतात हे सुद्धा आपण याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया व्हिडिओमध्ये.
चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि समोर ताई आहे, ताईंना विचारूया. तर ताई, सर्वात पहिलं आपलं नाव?
माझं नाव अश्विनी आहे. आमच्या शॉपचं नाव आहे मंगलमूर्ती Collection. बोरोसिल काचेपासून बनवलेले आकर्षक वस्तू आहेत आपल्याकडे बघायला. आपलं शॉप आहे ब्राह्मण सोसायटी, ठाणा हेल्थ केअर हॉस्पिटलच्या अपोजिट साईडला, नौपाडा गोखले रोडला आहे आपलं, ठाणा वेस्टला आहे.
ओके.
आणि आपली शॉपचं टायमिंग्स आहे सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत आहे.
Okay
आणि आपण मेन प्लस कसं आपण बोरोसिलची काच असते ना, परीक्षा नळी जी आपली लॅबमध्ये ज्या वापरतो आपण परीक्षा नळी, त्याच्यापासून त्याला वितळून आपण बोरोसिलची काचेपासून हे विविध वस्तू आपण घर घरी पूजेसाठी आपण सगळं यूज करणार. तर आपल्याकडे शंभरपासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
okay
हां, जसं आपल्याकडे बघायला गेलं तर हे तुपाचं तेलाचं निरंजन लावू शकतो, हे आपल्याकडे शंभरपासून सुरुवात आहे.
okay okay
तसं आपल्याकडे शंभरला आहे, असं सहा तासाचं आहे ते दीडशेला आहे, असं आठ ते नऊ तास हे दोनशेला आहे.
okay okay
प्रत्येक वेगवेगळे आपल्याकडे आहेत. असं दोनचं हळदी कुंकू आहे. जसं आपल्याला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायसाठी बल्क ऑर्डर लागत असेल तर आपल्याकडे दोनचं आहे, तीनचं आहे, असं सिंगल सिंगल आहे. अत्तराच्या कुप्या आहेत आपल्याकडे. आपल्याकडे अडीचशेपासून ते फाय हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
okay
bulk order घेतली तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण मी स्पेशल डिस्काउंट देणार.
okay
तर आपल्याकडे अशा अगरबत्ती स्टँड वगैरे आहेत, ही अशी दोनशेला आहे.
ओके
आणि मेन प्लस आपल्याकडे अजून मार्केटला तो आलेला नाही, हा चंबू दिवा, हा अठरा ते एकोणीस तास राहतो.
okay. कुठला बोलला तुम्ही? हा चंबू दिवा, ओके.
चंबू दिवा हा अठरा ते एकोणीस तास राहतो. याच्या हो, मी दोन दोन दिवस यूज करते शॉपमध्ये.
अठरा ते एकोणीस तास राहतो. ओके
आणि इकडनं तेल घालायचं, दोनशे वात करायची की तेलामध्ये पोहली पाहिजे, म्हणजे लास्टपर्यंत आपलं तेल पोहोचतं, म्हणजे मंद वात आरामात चालते.
ओके
हा अठरा एकोणीस तास. ह्याच्यामध्ये बिग साईज आहे तो छत्तीस तासाचा आहे. हा बिग साईज, हा हा सहाशेला आहे, हा तीनशेला आहे.
ओके. सहाशेला. ओके. हा तीनशेला आहे.
हा असं हँगिंगचे वगैरे आहे.
ओके
जसं तुम्हाला हँगिंग पाहिजे असेल तशा क्वांटिटी आपलं असेल किंवा कस्टमाइज असेल मोठी हवे तसं आम्ही बनवून वगैरे देतो.
ओके
कॅन्डल स्टँड वगैरे आहेत. मेन प्लस आपल्याकडे इकडे बघू आपण, आपल्याकडे स्पेशल म्हणजे हे सगळ्यांच्या घरी लागतो हंडी दिवा डिश. हा सहा तासाचा आहे आपल्याकडे.
ओके.
आपल्याकडे सहा तास कंटिन्यू चालतो.
हा सहा तास राहतो.
हा बारा तास. एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो.
Okay
किती हीट झालं तरी तडकत नाही, वितळत नाही, गरम होऊन फुटत नाही. आणि मेन प्लस आहे की जी काजळी आपल्या देवघरात होते ना, ह्याने काजळी वगैरे धरत नाही, आपलं देवघर ह्याने काळं होत नाही.
okay okay
आता तुम्ही समोर ते बघू शकतात, मी लावलेलं आहे तिथे गणपतीपाशी, पूर्ण शाप व्हाईट आहे तरी पण ते काजळी वगैरे त्याच्यात धरत वगैरे नाही.
okay okay
आपल्याकडे मेन प्लस कसं आहे तर आपल्याकडे सहा तासापासनं ते आपल्याकडे छत्तीस तासापर्यंत दिवेत कंटिन्यू तेलावर चालणारे.
okay.
Navratra Ganpati आता येताच आहे, तर आता नवरात्रासाठी आपल्याला अखंड दिवा पाहिजे असतो.
बरोबर.
फॅनमुळे दिवा लावता येत नाही आपल्याला, तर आपण असा अखंड घेतल्यानंतर हा दिव्यावरती काच आपण फॅन खाली पण हा दिवा ठेवू शकतो.
हो. ओके
फक्त इथपर्यंत तेल घालायचं, वातीला टच नाही झालं पाहिजे आणि ते दिवा लावायचा.
ओके
अखंड दहा दिवस ठेवा, काही होत नाही. एवढा पोर्शन फक्त गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो. तेल ऍड करायचं असेल तर खाली पकडून आपण उचलू पण शकतो.
ओके.
हा अखंड छत्तीस तास चालतो. आपल्याकडे सहा तास, बारा तास, अठरा अठरा एकोणीस तास, चोवीस तास ते छत्तीस तास असे कंटिन्यू आपल्याकडे दिवे आहेत आणि कस्टमाइज करून पण देतो.
ओके.
नुसती तुम्हाला हंडी हवी असेल तर मी दिव्यावरती साईज बघून हंडी पण बनवून देते.
ओके.
आपल्याकडे पूजासाठी असे काही प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण दहा पीस येतात. जसं तामण आहे, प्रसादा प्रसादाची वाटी आहे, अशी बेल आहे काचेची बेल आहे, निरंजन आहे, अत्तराची कुपी आहे, अगरबत्ती स्टँड आहे, हळदी कुंकवाचं आहे, तांब्या भांडा आहे, पळी भांडा आहे. आपल्याला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे आपल्याकडे आणि एकदम टू थाउजंड फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे. अगदी तुम्हाला कस्टमाइज करून पण आपण देतो. तसं आपल्याकडे समई आहे, पाचशेपासून सुरुवात आहेत आपल्याकडे समईमध्ये. सिंगलचे आहे आपल्याकडे.
ओके, हे बघा समई तुम्ही पाहू शकता.
हां, आपल्याकडे सहा इंचापासून ते बारा तेरा इंचापर्यंत आपल्याकडे समय अवेलेबल आहे.
ओके.
जसं ही फा सहा सहाशेला आहे, ही अशी हजारला आहे, हे अकराशेला आहे, असं वेगळे वेगळे आपल्याकडे बाराशे ते तेराशे असे समईचे आपल्याकडे डोम्स वगैरे पण बनवून देतो. जर समई आपल्या घरामध्ये गणपतीमध्ये आपल्याला दोन साईडला समय आपण लावतो तर आपल्याला दिवा विजतो, पाची लावायला जमत नाही, तर आपल्याकडे अशी समईचे डोम वगैरे पण बनवून देतो.
हो बरोबर. हो.
तुमची घरची पितळेची किंवा चांदीची समई असेल ना, त्याच्यावर साईजनुसार आपण डोम पण बनवून देतो. ह्याच्यामध्ये दोन भाग येतात, एक खालचा भाग येतो आणि एक वरचा भाग येतो, पूर्ण सेट येतो.
ओके, हा पूर्ण सेटच आहे का?
हा असा पूर्ण सेट पण येतो.
ओके.
त्याच्यामध्ये आपल्याला बघायला गेले समईमध्ये तशी दोनची दीपमाळ आहे. जसं कोणाला गिफ्ट म्हणून आता पुरुषांना आपण गिफ्ट काय द्यायचं, तसं सिंगलमध्ये पण आपण देऊ शकतो.
बरोबर. ओके.
तसं दोनची दीपमाळ आहे, तीनची दीपमाळ आहे, अशी मयूर दिवा आहे. हे बघा असा मयूर दिवा आहे. जर स्टँड लामण दिवा गिफ्टिंगसाठी जर एकदम पाहिजे असेल तर असं मस्त आपण देऊ पण शकतो.
हम्म. सुंदर असा दिवा आहे.
किंवा गणपतीमध्ये आपल्याला लावायचं असतं तर काही डेकोरेशन म्हणून करायचं असेल ना, तसं आम्ही डेकोरेशनसाठी म्हणायला गेले ना तसं तीन असं गणपतीच्या असं साईडने दोन आणि सेंटरला एक असं वेगळं काहीतरी युनिक प्रोडक्ट.
ओके, हा असे दोन Unique product आहे ते.
हां, आणि आपण दिवे लावू शकतो, असं शोपीस म्हणून ठेवू नाही शकत, आपण घरी दिवे पण लावू शकतो ह्याच्यामध्ये.
बरोबर. ओके.
ह्याच्यामध्ये स्मॉल साईज आहे आणि ह्याच्यामध्ये इथे बिग साईज पण आहे, ही बिग साईज आहे.
ओके, ही बिग साईज.
असं तीनचा पण आहे, पाचचं पण आहे, पाचही साईडने आपण लावू शकतो.
ओके. ओके, पाचही साईडने सराउंडिंग पूर्ण.
पाचही, हां हां चारी आहेत आणि वरती एक पाच, अगदी आपण पाचीच्या पाची पण वाती लावू शकतो.
ओके. ओके.
आणि असं म्हणायला गेले तर आपल्याकडे बघा टू इन वन,
हा तुमचा एक काहीतरी खास आहे प्रोडक्ट.
हां टू इन वन आहे. आता घरी दिवा तर लागतो सगळ्यांना, सगळ्यांना फ्रेग्रन्स हवा असतो, तर कोणी फ्रेग्रन्ससाठी कसं वेगळं काहीतरी वेगळं लावतं.
हम्म. बरोबर, हो. बरोबर, हा.
आपल्याकडे एकामध्येच दोन्ही वस्तू मिळून जातात.
ओके.
कसं टू इन वन, ह्याच्यामध्ये चार पीस येतात, डिश येते, दिवा येतो, साईडची काच येते आणि वरची वाटी येते.
हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये पाणी, खाली दिवा लावायचा तेलाचा, वरती पाणी घालायचं आणि चार थेंब आरोमा ऑइलचे टाकायचे. जसं जसं पाणी गरम होणार तसा फ्रेग्रन्स रूममध्ये पसरतो.
ओके.
नाही तर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर असतोच, तो नुसता ठेवला तरी तो लगेच मेल्ट मेल्ट तो लवकर होतो.
बरोबर, हो.
जसं पाणी चार तास तरी चालतं, दिवा आपल्याकडे सहा तासाचा आहे, त्याच्यामध्ये कंटिन्यू सहा तास चालू ठेवतो.
हो. बरोबर, हां. बरोबर.
ते आहे आपल्याकडे. आणि मेन प्लस गेलं तर अशी रिफ्लेक्शन हंडी आहे, दिव्यावरची काच, त्याचं प्रतिबिंब भिंतीवर दिसतं. ही अशी स्वामींची आहे. आपल्याला कस्टमाइज करून पण मिळेल तुम्हाला प्रत्येक, म्हणजे कुठले हवंय देवाचं तर आपल्याकडे.
हम्म.
आता मी तुम्हाला दाखवते इथे, हे बघा, जसं डिस्टन्स ठेवणार तस तसं मोठं दिसणार, हा साईज मोठे होणार.
ओके, तसं ते साईज मोठी होत जाणार.
तुम्ही आपला घरचा नॉर्मली जरी दिवा असेल, कुठलाही असो, चांदीचा असो, पितळेचा असो, स्टीलचा असो, कुठलाही दिवा असेल, फक्त छोटा हवा आहे, हाईट नाही, जसं याचं प्रतिबिंब.
हम्म. हम्म.
तर आपल्याकडे फाय हंड्रेडपासून ते चौदाशे पर्यंत आहे. जसं तुम्हाला कस्टमाइज करून हवंय तसं मी कस्टमाइज करून देते, साईज मिळून जाते.
ओके, तसं. आणि त्याच्यामध्ये साईज मोठी पण मिळून जाईल. ओके
आपल्याकडे फाय हंड्रेडपासून पाचशे, सहाशे, सातशे जसं घेऊ तसं तसं आहे.
ओके ओके.
असे गिफ्टिंगसाठी पण आहेत, जसं गिफ्टिंग पुरुषांसाठी आपल्याला द्यायचं वगैरे असेल तसं नुसता कृष्ण आहे, राधाकृष्ण आहे, गणपती वगैरे आहेत, महादेव आहे.
हो, खूप सुंदर आहेत.
आपल्याला घरीच पूजा करायची असेल तर आपल्याकडे हे पण आहे, पिंड वगैरे आहे.
ओके, शंकराची पिंडी वगैरे पण आहे.
स हां, शंकराची पिंडी. रुखवतीसाठी जर लागत असेल तुळशी वृंदावन आहे, बैलगाडी आहेत आपल्याकडे,
अरे वा, तर बैलगाडी पण खूप सुरेख आहेत, सुंदर आहेत.
दोनची बैलगाडी, सिंगलची पण आपल्याकडे मिळून जाईल.
ओके,
आणखीन हे असे गणपती, आता मोस्टली आपण वन साईडच बघितलेले आहेत गणपती.
हां बरोबर.
हे double face, two face, कारमध्ये लावल्यानंतर समोरच्यालाही दिसणार आणि आपल्याला पण दिसणार, हां दोन्ही साईडने.
okay, to फेसमध्ये आणि बाहेर बाहेर. ओके, हां, खूप सुंदर.
तसं आपल्याकडे तीनशे पासून सुरुवात आहे. हे बघा, असा तीनशेला आहे तो पानावरचा गणपती, कारमध्ये वगैरे लावायला आपल्याला एकदम मस्त छान.
अरे वा, हो खूप छानच आहे.
तसं आहे. शुवागाडी आहे गिफ्टिंगसाठी म्हटलं तर,
अरे वा, गाडी पण बघा, उंदीर मामांची गाडी.
हम्म. शुवागाडी, असे गणपती वगैरे आहेत.
हम्म.
हे बघा, जर घर शोपीस म्हणून आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याकडे हजार रुपयापासून स्टार्टिंग आहेत. असे ओपेल्स वगैरे आहेत ते बाराशेला आहेत.
ओके, बाराशे.
मोर्स वगैरे बघितले तर आपल्याकडे अठराशेला आहेत.
ओके.
हां, आता आपण बघूया किचनमध्ये जर आपल्याला घरगुती आपल्याला सगळ्यांना पाहिजे असतात ग्लासेस, कप्स वगैरे हवे असतात तर आपल्याकडे glass मध्ये सेटमध्ये आहेत, सहाचा सेट येतो.
हम्म, हम्म.
तर आपल्याकडे हां हजार रुपयापासून ते आपल्याकडे चोवीसशे पंचवीसशे पर्यंत आपल्याकडे glass मध्ये सेट वगैरे मिळून जातो.
ओके, हा सहा सेट.
असा कपचा सेट आहे, बरोबर.
ओके,
हा कपचा, त्याच्यामध्ये हे येणार, कप येणार आणि बशी येणार. हा छत्तीसशेचा सेट आहे.
बशी येणार. ओके
आणि मेन प्लस आपल्याला बोलतात ना डायरेक्ट गॅसवर, तर आपल्याकडे अशी किटली, काचेची किटली, डायरेक्ट गॅसवर याच्यामध्ये चहा बनवू शकतो.
ओके, डायरेक्ट गॅसवर.
हे बघा, डायरेक्ट ह्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे.
अरे वा, मोठी साईज पण आहे.
हा, असे कप्स वगैरे आहे, बाराशेला सेट आहे.
ओके,
कप्स वगैरे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बाउल्स वगैरे पण मिळतील, जार आहेत असे, त्याच्यामध्ये सहा ग्लासेस पण मिळतील तुम्हाला. हा पूर्ण आपल्याकडे साडेचार हजाराला सेट आहे, पूर्ण सेट सहा.
पूर्ण सेट आहे का साडेचार हजार? याच्यामध्ये काय काय येणार glass?
सहा glass येणार आणि हा जार येणार.
ओके, जार येणार. ओके,
नुसतं तुम्हाला जार हवाय तर नुसतं जार पण आपल्याकडे मिळतो.
नुसतं जार पण मिळेल काय?
असे टिफिन कंटेनर पण आहेत आपल्याकडे, फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे टिफिन कंटेनर.
ओके,
अगदी तुम्हाला जे हवंय ते बनवून आम्ही कस्टमाइज करून तुम्हाला होम डिलिव्हरी. आणि आपलं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही टेन पर्सेंट आपलं टेन वस्तू घ्या, दहा वस्तू कुठल्या घेतल्या त्याच्यावर आपण टेन पर्सेंट डिस्काउंट देतो, डिस्काउंट पण मिळणार जर दहा वस्तू घेतल्या.
ओके, डिस्काउंटसुद्धा मिळणार. अरे वा.
आणि आपण ऑल इंडियामध्ये आपण डिलिव्हर घरपर्यंत पोहोचवतो.
ओके
मला व्हॉट्सअपला हाय करा, माझ्या मंगलमूर्ती Collection आहे, व्हॉट्सअपला मला हाय केल्याने मला कॅटलॉग्स मागा, मी पूर्ण कॅटलॉग्स देईन. माझ्याकडे एकूण एटी थ्री प्रोडक्ट्स आहेत, तुम्हाला बघायचे असतील तर मला व्हॉट्सअपला नक्की हाय करा.
ओके
आपलं शॉपचं नाव आहे मंगलमूर्ती Collection. मी इथे माझा नंबर पण देणार, मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच मिळेल.
ओके ओके, चालेल चालेल. धन्यवाद ताई, खूप खूप म्हणजे तुम्ही प्रोडक्टबद्दल खूप छानरित्या माहिती दिलात.
Thank you thank you.
तर तुमच्या जे तुमचे प्रोडक्ट्स आहेत, तुमचे जे काही बिझनेस आहे त्याला अजून चांगली प्रगती मिळू दे आमच्याकडनं आणि लोकांकडनं पण चांगले तुम्हाला प्रतिसाद मिळू दे यासाठी.
नक्कीच साथ मिळो.
चालेल चालेल, thank you.
Thank you.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसे वाटले इकडचे बोरोसिल काय म्हणजे बोरोसिल काचेपासून बनवलेले जे आकर्षक वस्तू आहे तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला कोणाला ह्याच्यातले काही प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नंबर दिसेल त्यांचा, तो त्याशिवाय यांचा ॲड्रेससुद्धा दिसत असेल. हे दोन्ही दिसत असतील तर तुम्ही याद्वारे यांच्याकडे परचेस करू शकता. तर जास्त वेळ झाला तर व्हिडिओला आपण मग इकडेच संपवूया. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.
बाय.